किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज पण तिच्या बापर मला हो घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा मुलीचा काय दोष आहे पण ह्या कॅमेरेवाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला काय मला एक सांगा मुलगी तुम्हाला आहे तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता काटाळं मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं आलं माझ्यापर्यंत ठीक मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रीकरणलाच आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली की पाहिजे खरंय गोट आहे <laughs> हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंदुरीकडने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने चांगलं सगावं <laughs> आम्ही मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय एक दोन तीन दिवसात घेणार निर्णय मी पण ते मजा नाही राहिली नाही राहिली त्याच्याला आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला